Manipal Cigna health policy यांनी घेतली होती. तुम्हाला त्यांनी अकाउंटला ट्रान्सफर केले,
जी, येस.
झालं काम तुमचं. जय महाराष्ट्र. काय आपलं नाव?
माझं नाव सुखलाल सुखलू पाटील.
सुखराव शुकलाल पाटील.
सुखलाल
राहायला कुठे आपण?
गावी मुक्काम पोस्ट जुवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा तालुका भडगाव.
गावी म्हणजे कुठे? हा, जुवार्डी, तालुका बडगाव. शिवसेना भवनमध्ये आजपासून एक महिन्यापूर्वी आले होते. मणिपाल सिग्ना हेल्थ पॉलिसी यांनी घेतली होती, मेडिक्लेम पॉलिसी, बरोबर ना? बरोबर. आणि 2 वर्षापूर्वी म्हणजे 2021ला यांनी ती हेल्थ पॉलिसी घेतली 2 लाखाची. अचानक 2 वर्षानंतर माझ्या मते 2023ला,
23, 24ला, 24ला.
2024ला यांच्या बायकोला उलटी आणि जुलाब, साधा सर्वसामान्य कधी होऊ शकतो उलटी जुलाब कॉमन आहे, त्यांना थोडं सिरियस वाटलं म्हणून त्यांनी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. ते हॉस्पिटल कोणतं होतं?
रामरक्षा हॉस्पिटल, उल्हासनगर 4.
उल्हासनगरलाच एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि तिथे 5 दिवस त्यावर औषधोपचार सुरू झाले. 5 दिवसानंतर त्या हॉस्पिटलचं बिल झालं 30,000 रुपये.
30,000.
त्यांच्याकडे मेडिक्लेम पॉलिसी होती. सुरुवातीलाच त्यांनी त्या पॉलिसी असल्यामुळे एजंटला सांगितलं, संपर्क केला की असं असं आम्ही ऍडमिट केलेलं आहे आणि ती मेडिक्लेम पॉलिसी 30,000 जे त्यांना मिळायला पाहिजे होते ते मिळाले नाहीत, रिजेक्ट केलं. आता रिजेक्ट केल्यानंतर ह्यांना ते पैसे भरावे लागले हॉस्पिटलला. आता साधं उलटी आणि जुलाब झाल्यानंतर 5 दिवस ऍडमिट झाले, जो काही इलाज झाला असेल तो झाला असेल. विषय असा आहे की जर मणिपाल सिग्ना या हेल्थ कंपनीने मेडिक्लेमच्या जर ही पॉलिसी त्यांना दिलेली असेल आणि 30,000साठी जर रिजेक्ट केली होती म्हणून ते शिवसेना भवनमध्ये आले होते आणि कारण दिलं की तुमची बॅक हिस्ट्री होती. बॅक हिस्ट्री काय होती?
30-35 वर्षापूर्वी
30 ते 35 वर्षापूर्वी यांच्या बायकोचं एक ऑपरेशन झालं होतं, मणक्याचं ऑपरेशन झालं होतं.
मणक्याचा.
आता त्या मणिपाल सिग्ना कंपनीला किती वर्ष झालं मला माहिती नाही, पण यांच्या बायकोने जर 35 वर्षापूर्वी एखादं जर मणक्याचं ऑपरेशन केलं असेल म्हणून तुम्ही आता जर छोटा मोठा जर काहीतरी उलटी आणि जुलाब झालं तर त्याचे पण तुम्ही जर पैसे जर नाकारणार असाल तर अशा जेवढ्या पण मेडिक्लेम पॉलिसी ज्या असतात, मग ती मणिपाल असू दे, हेल्थ इन्शुरन्स असू दे, स्टार असू दे, बजाज असू दे, ICICI असू दे, सर्रासपणे क्लेम जे आहे ते नाकारतात. छोट्या छोटे क्लेम जे असतात ते नाकारतात आणि सांगतात तुमची बॅक हिस्ट्री आहे. आता बॅक हिस्ट्री म्हणजे काय? 35 वर्षापूर्वीची जर एखादा जर आजार असेल आणि साध्या साध्या गोष्टींमध्ये जर तुम्ही क्लेम देणार नसाल तर यांनी जायचं कुठे? मग हे त्या कंपनीकडे गेले, त्यांना फोनवरनं बरेच कॉल केले, त्यांनी सरळ सांगितलं की कोणत्याही प्रकारामध्ये तुमचा क्लेम पास होणार नाही. त्यानंतर आम्ही मणिपाल सिग्नाला कॉन्टॅक्ट केला, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो. 30,000 तुम्ही रिजेक्ट करण्याचं कारण काय? आता हे फाईट काय करणार? पण ह्या सर्व गोष्टीतनं त्या मॅनेजमेंटशी आम्ही बोललो आणि यांचं 30,000चा क्लेम पास करून घेतला. बरोबर आहे? किती महिने तुम्हाला वाट बघावं लागलं? रिजेक्ट किती दिवस झाले रिजेक्ट होऊन?
एक महिना, एक महिना.
फेबमध्ये ऍडमिशन झालेलं, मार्चमध्ये रिजेक्ट झालं.
हां, मार्च.
मार्चमध्ये यांचं रिजेक्ट झालं होतं आणि पुन्हा त्यांना त्यांचा क्लेम पास झालेला आहे. आणि सिग्माचे, मणिपाल सिग्माचे जे कोणी अथॉरिटीज आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की गरिबांचे असे क्लेम तुम्ही रद्द करू नका, कॅन्सल करू नका.
मणिपाल
जे डिझर्व कॅन्डिडेट असतात त्यांना तुम्ही पण ऑलवेज रिजेक्ट म्हणून त्यांना फरफटत नेता, त्यांना सारखं सारखं तुमच्याकडे यायला लावता. असं जर केलं तर मात्र कधीतरी आम्हाला तुमच्याकडे यावं लागेल. आज तुम्हाला त्यांनी अकाउंटला ट्रान्सफर केले, किती ट्रान्सफर केले?
जी. 27,237.
30,000चा क्लेम होता, 27,232 रुपये यांना मिळालेले आहेत.
232. येस.
झालं काम तुमचं? तर मणिपाल सिग्नाच्या सर्व मॅनेजमेंटचे आभार. आणि अशाच पद्धतीने जर मेडिक्लेम पॉलिसीच्या साठी म्हणून जर कोणाला त्रास होत असेल किंवा जर तुमचे क्लेम जर कॅन्सल केले असतील किंवा रिजेक्ट केले असतील तर प्लीज तुम्ही इथे या, मी नक्की त्याच्यामध्ये माहिती घेईन. आणि याच्यामध्ये विशेष आभार विघ्नेशजी, ऑलवेज असे काही विषय असतात त्याच्यामध्ये विघ्नेश आहे आमचे, तिथे मिलिंद वेटपाठक बसलेले आहेत. आम्ही गिरगावकर टीम खास करून यामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि असे विषय मार्गी लावण्यासाठी म्हणून विघ्नेशजी खूप मेहनत घेतात, त्यामुळे विघ्नेशजीचं पण thank you, सर्व टीमचं धन्यवाद, thank you.